नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण बघतात आपलं युट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे राजस्थान शाळेपासून अगदी जवळ centre of the city Latur शहरामध्ये आपल्याकडे 3 BHK flat पहिल्या मजल्यावरती 1200 बिल्टअप एरिया असलेला मोठा लक्झरियस 3 BHK flat आपल्याकडे विक्रीसाठी आलेला आहे. संपूर्ण सोयी सुविधासह हा फ्लॅट विकणे आहे. रेट 63 लाख रुपये. लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे. ज्यांना कुणाला लोन करून फ्लॅट खरेदी करायचं त्यांच्यासाठी देखील चांगली संधी आहे. राजस्थान शाळेपासून जवळच्या लोकेशनला, मेन हायवे रोड पासून अगदी जवळ आहे आणि विशेष म्हणजे पहिल्या मजल्यावरती आहे. खरेदी करण्यासाठी ऑफिसला नोंद करणं बंधनकारक आहे. आपल्याकडे नोंदणी केल्यानंतर तुम्हाला हे प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आज आपल्याकडे मोठा 1000 स्क्वेअर फूट कार्पेट एरिया असलेला 3 BHK flat विक्रीसाठी आलेला आहे. त्यामध्ये एक हॉल, 3 बेडरूम, एक किचन, 2 टॉयलेट, 2 बाल्कनी आणि 2 बाथरूम असलेला हा 3 BHK flat आहे. संपूर्ण बिल्डिंगमध्ये फक्त 7च फ्लॅट आहेत. पार्किंगची व्यवस्था आहे. मेन रोडपासून अगदी जवळ आहे. गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजपासून फक्त 500 मीटर अंतरावरती आहे. Rajasthan school centre of the सिटीमध्ये आहे. ज्यांना कुणाला हा फ्लॅट पाहायचा असेल त्यांनी नक्की ऑफिसला संपर्क करा. संपूर्ण तुम्हाला या फ्लॅटची माहिती मिळेल. संपूर्ण फ्लॅट जो आहे तो फ्लॅट तुम्हाला प्रत्यक्षामध्ये पाहायला मिळू शकतो. ऑफिसला व्हिजिट करा, संपूर्ण माहिती मिळेल. त्यामुळे लवकरात लवकर स्क्रीनवरच्या नंबरला संपर्क करा.